बारामतीत पवार कुटुंब एकत्र, राजकारणाच्या पंढरीत वारकऱ्यांचं अनोखं स्वागत, राजकीय बॅनर व्हायरल. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि देशातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या बारामतीत आता पवार कुटुंबात दोन गट पडलेत. लोकसभा निवडणुकांपूर्वीच बारामतीमधील राजकारण दोन गटात विभागल्याचं पाहायला मिळालं. मात्र बारामतीकरांना काकांच्या पारड्यात वजन टाकत लोकसभा निवडणुकीत बारामतीकर हे शरद पवारांच्या बाजूचे असल्याचं दाखवून दिले आणि त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकांची तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून करण्यात येत आहे. त्यातच यंदाच्या पंढरीतील आषाढी वारी उत्सवातही राजकीय रंग पाहायला मिळत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेते मंडळी वारीत सहभागी होऊन वारकऱ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र बारामती ही राजकारणाची पंढरी असल्याचा दावा करत बारामतीमध्ये फलक झळकावलेले आहेत. देशाच्या राजकारणात एकट्या बारामतीचे 3 खासदार आहेत, तर राज्याच्या विधानसभेत 2 आमदार हे बारामतीचे आहेत. तसेच राज्याचं राजकारण हे नेहमीच बारामतीच्या अवतीभोवती म्हणजे शरद पवारांच्या केंद्रस्थानी असल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे बारामतीच्या राजकीय घडामोडी देशात चर्चेत असतात. आता तर पवार कुटुंबात राजकीय फूट पडल्यानंतर येथील स्थानिक राजकीय बदललेलं आहे. मात्र वारीच्या पालखी सोहळ्यानिमित्त पवार कुटुंबातील राजकीय नेत्यांचा एकत्रित बॅनर झळकलेला आहे. सध्या सोशल मीडियासह बारामतीमध्ये या बॅनरची चांगलीच चर्चा होत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.